सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीनं खासदार प्रणतीताई शिंदे शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलेशी अश्लीलपणे वागून त्रास देणाऱ्या विकृत निर्लज्ज पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा निषेध करण्यासाठी मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी या मागणीसाठी काँग्रेस भवन सोलापूर येथे त्यांचा निषेध आंदोलन करण्यात आला तसेच यावेळी विकृत नागडा मंत्री जयकुमार गोरेला पूर्ण कपडे व साडी चोळीचा आहेर करण्यात आला यावेळी बोलताना महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे म्हणाले की विकृत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी एका महिलेला पाठवलेले स्वतःचे नग्न अवस्थेतील अनेक फोटो पाठवून त्रास दिला अशा नालायक श्री लंपट मंत्री जयकुमार गोरे यांची मंत्रिमंडळातून ताबडतोब हाकालपट्टी करावी आणि या नागड्या मंत्र्याला महिला काँग्रेसच्या वतीनं पूर्ण कपडे व साडी चोळीचा आहेर करण्यात आला त्याचप्रकारे राज्यभरात पूजा चव्हाण बदलापूर करुणा मुंडे शर्मा स्वारगेट बलात्कार केंद्रीय स्वारगेट बलात्कार केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसोबत छेडछाड सरपंच सरपंच देशमुख हत्याप्रकरण जालना येथील कैलास बोराडे यांना यांना गरम लोखंडी सळेने चटके देऊन अमानुषपणे मारहाण केली राज्यातील महिला सुरक्षित नाहीत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनलाय पण सत्ताधारी महायुती सरकार एकमेकांचे पाय खेचण्यात मग्न आहेत या आंदोलनात सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे माजी अध्यक्ष हेमाताई चिंचोळकर सुमन जाधव शोभा बोबे प्राध्यापिका संगमित्रा चौधरी ज्योती गायकवाड रेखा बिनेकर मुमताज तांबोळी आदी उपस्थित होते मंत्रिपदावरनं हकालपट्टी करावी या मागणीसाठी हा विकृत माणूस एका महिलाना रात्री अपरात्री विना मी फोन करतो अस्लील अस्लील भाषा करतो अस्लील भाषा करून तिथंच थांबत नाही तर आपलं नग्न फोटो महिला खरंच जर बोलू नये एका महिलाने एकाबद्दल तर नग्न फोटो विवस्त फोटो असे त्या महिलेला फोटो पाठवतो आणि त्या मुलं महिलेला त्रास देतोय ती महिला तरी एवढी पीडित झालेली आहे की आत्महत्या कर आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत महिला आहे आणि हे निर्लज्ज सरकार त्या मा आपल्या गोरेला पाठी शिकवत आहे आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने गुन्हेगार करते ते गुन्हेगारी पूर्ण सरकार जा जा ते ते जे आहे तर त्या लोकांना पाठी शिकवत आहे त्याच्यासाठी आम्ही हा निषेध आहे त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि जे त्याच्या पाठीशी आहे त्यांनी त्याची हकालपट्टी करावी आमची मागणी आहे आणि ह्या प्रवृत्तीच्या माणसाला आज महिला काँग्रेसच्या वतीने जो लग्न अवस्थेत निर्ला त्यासारखं फोटो महिलांना का पाठवत आहे त्याचं लग्न झालं का नाही त्या आया बहिणी आहेत का नाही ही पण शंका येते अशा मनोवृत्तीच्या माणसाला आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने जे केलेला आहे आणि आम्ही महिला निषेध करतो आज सोलापूर शहर महिला जे सोलापूरचे पालकमंत्री दिले कुठलाही माहित नाही उपरा त्यांनी आज आमच्या महिलांचा अपमान केलेला आहे आणि महिलांना रात्री बेरात्री फोन करून त्यांना असा फोटो पाठवलेले आहेत आम्हाला लाज वाटते आशाचा आम्हाला जर समोर दिसला तर त्याला चक्क रू या सोलापूर मध्ये दे त्याला फिरू देणार नाही कारण एक महिला म्हणजे एक स्त्री म्हणजे आपली घरची लक्ष्मी असते आणि अशा गोरेनी जे महिलांचा अपमान केलेला आहे ती बिचारी पडीत पड़ी, पीडित महिला आज उपोषणाला त्या ठिकाणी बसलेली आहे तर त्याची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे आणि असल्याच सरकारमध्ये आज धनंजय मुंडे झाला पालकमंत्री गोरे झाला हे सगळे ते लपवाछपीचं काम करत आहेत हे सरकार काही आम्हाला टिक टिकणार नाही आणि आम्ही महिलाच त्यांना दाखवून देऊ कारण हे बोरेने जे काही कृत्य केले तर आज अजून हे तीव्र आम्ही आंदोलन करू आज या ठिकाणी आमच्या मार्गदर्शिका प्रणिताई शिंदे तसेच आमचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही महिला काँग्रेसने जयकुमार गोरे यांना मंत्रालयात हकलून दिलं पाहिजे कारण हे सरकार जे आहे ते तरोडेखोर चोर आणि महिलांचे रक्षण करणार नाही आज सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे आणि जे मंत्री आहेत ग्रामीण विकासचे असे हे गोरे मनाने काळे आहेत बरेच दिवस झालं त्यांनी महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवले फोटोले फोटो पाठवलेले आहेत त्यासाठी या ठिकाणी आम्ही जय गोरे जयकुमार गोरेंना फुल कपड्याचा आहेर त्यांना दिलेला आहे दिले साडी आणि महिला काँग्रेसकडनं त्यांना फुल आहेर दिलेला आहे त्यांनी एका महिलेला राशे फोटो पाठवलेत या ठिकाणी या सरकारच्या काळात महिला सुरक्षित नाहीये नुकतीच स्वारगेटला घडलेली गा घटना आहे इथं चोर आणि तरोडेखोर असे हे सरकार इथं झालेलं आहे तर त्यांची मंत्रालयातनं हकल पट्ट पट्टी करावी या ठिकाणी मी त्यांचा निषेध नोंदवते महिला काँग्रेसतर्फे